अवकाळी पावसाचा राज्यात सर्वत्र फटका बसतोय. मात्र सर्वाधिक झळ ही नाशिकच्या ग्रामीण भागाला बसल्याचं पाहायला मिळतंय. नाशिकच्या येवला, निफाड, सिन्नर या भागांमध्ये अवकाळी पावसानं धुमाकूळ घातला. देशमाने परिसरात कांदा उत्पादक शेतकऱ्याचे मोठं नुकसान झालंय, तर काढणी करून ठेवलेला कांदा शेतात भिजल्यानं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. याचाच आढावा घेत शेतकऱ्यांसोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी सुदर्शन खिल्लारे यांनी.
गेल्या 15 दिवसांपासून नाशिकच्या ग्रामीण भागामध्ये सतत अवकाळी पाऊस पडत असल्यामुळं कांदा पिकाला मोठा फटका बसला आहे. काल आलेल्या रात्री निफाड, लासलगाव, येवला, विंचूर या भागामध्ये मुसळधार पावसानं कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा कंबरडं मोडलं आहे. किती नुकसान झालेलं आहे आणि आता सरकारकडे काय मागणी?
सरकारकडे एवढीच मागणी आहे का शेतकऱ्याला सरकारने उभं करावं, कारण की 5 एकर कांद्याचं नुकसान झालेलं आहे. 1200-1300 क्विंटल कांदे 15 दिवसापासून पाण्यात आहे, पण काल रात्री खूप आल्यामुळे त्या कांद्याची काही प्रतवारीच करू शकत नाही.
जो 5-6 एकर कांदा होता माझा, 200-300-400 क्विंटलचं माझं नुकसान झालं. माझी विहीर पण ढासळली. त्याच्यामुळे थोडंसं सरकार मायबापाने इतकीच दखल घ्यावी की मला नाही पण सर्वसाधारण सगळ्या शेतकऱ्यांची ज्यांची नुकसान झाली त्यांची दखल घ्यावी, हीच विनंती माझी.
येणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आता राज्यातील अवकाळी पावसाच्या संदर्भात विषय घेण्यात येणार आहे. यावर काय तोडगा निघतो हे पाहावं लागणार आहे. Sudarshan Khillare, Zee Media, Yeola, Nashik.
Raigad जिल्ह्यात सध्या बरसत असलेल्या पावसाचा फटका शेतीच्या कामांना बसतोय. मुसळधार पावसाचं पाणी शेतात साचलंय, त्यामुळे मशागतीचं काम खोळंबलंय. शेतात चिखल असल्यानं पेरणी देखील करता येत नाही. पाऊस अपेक्षेपेक्षा लवकर सुरू झाल्यानं शेतीच्या कामाचं वेळापत्रक बिघडलंय. यामुळे शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका सहन करावा लागतोय.
आता पेरणीचे दिवस चालू आहे, धुलवापेचे दिवस चालू आहेत, पण हा आता पाऊस आलाय त्यामुळे पाणी एवढं साचलंय शेतामध्ये, गुडघ्यापेक्षा जास्त पाणी चाललंय आणि या पाण्यामुळे आम्ही ना पेरणी करू शकत ना शेतीचं दुसरं कुठलं काम करू शकत.
पेरणी करूच शकत नाही आपण. आता ही पेरणी न झाल्यामुळे पुढची लागवड कशी काय होणार, म्हणजे शेतकऱ्याची ही नुकसानी झालेली आहे. तर जेणेकरून शासनाकडून शेतकऱ्याला काहीतरी योगदान मिळेल किंवा लाभ मिळेल अशा प्रकारची मदत व्हावी ही शासनाकडे आपली विनंती आहे.
लातूरमध्ये झालेल्या पावसाचा टरबूज आणि कांदा पिकांना मोठा फटका बसलाय. शेतकऱ्यांनी काढून ठेवलेला कांदा पावसात भिजल्यानं खराब झालाय, त्यामुळे नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकरी करतायत. शेतकऱ्यांनी हा काढून ठेवलेला कांदा आहे आणि त्या कांद्यावर खरं तर पाऊस बरसलेला आहे आणि त्यामुळे हा सगळा कांदा खराब झाल्याचं पाहायला मिळतंय. टरबूज कांदा पिकाला फटका बसल्याचं पाहायला मिळतंय.
यावर्षी आपण जवळपास 2-4 लाख रुपये आपण खर्च आहे सध्या.
टोटल
आणि खर्च तर सोडा सोडा, कांदा सहित आपल्याला हाताला लागलेला नाही. फडणवीस साहेब असो, एकनाथ शिंदे साहेब असो, ajit pawar साहेब असो, यांना एकच विनंती आहे, सरकारला कुण्याही सोयाबीन पिकाला भाव नाही, तुरीला भाव नाही, प्रत्येक पिकाला भाव नाही सध्याला. म्हणून आपण या शेतामध्ये कांदा लागवड आणि टरबूज लागवड केलेली होती उत्पन्नाच्या दृष्टिकोनातून. तर या ठिकाणी आम्हाला कुठलंही उत्पन्न मिळालं नाही, खर्च सहित आमच्या पदरात पडलेला नाही.
Pik Pani powered by.
Nature केअरचे सेंद्रिय खत ग्रीन हार्वेस्ट दाणेदार.